जोशिसांगवी ता.लोहा येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी जोशिसांगवी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण दिगंबर रामजी पाटील मोरे, माजी चेअरमन यांच्या हस्ते करण्यात आलं व निळ्या ध्वजाचं ध्वजारोहण सरपंच वंदना परमेश्वर थोटे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर प्रमुख पाहुणे म्हणून विकास चांदू गजभारे, इंडियन आर्मी, दिगंबर काकनाजी गजभारे, विष्णुपुरी सिव्हिल हॉस्पिटल आरोग्य कर्मचारी यांची उपस्थिती होती. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती सरपंच वंदना परमेश्वर थोटे, आरती विक्रम मोरे, पोलीस पाटील रजनीकांत गजभारे, भगवान कांबळे कोतवाल, उषाताई धोडगे, पत्रकारितेचे अध्यक्ष मनोज पाटील मोरे, व्यंकटी गजभारे स्वस्त धान्य दुकानदार, भगवान गजभारे माजी शालेय शिक्षण समिती उपाध्यक्ष, गणपती गजभारे, प्रमोद गायकवाड जिल्हा परिषद मुख्याध्यापक जोशिसांगवी, माधव यादगीरवाड ग्रामपंचायत सेवक, केशव गजभारे, विनायक वाघमारे, गोपीनाथ दिगंबर मोरे, राजू गजभारे, बाबू कांबळे, अमोल जाधव व सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार बांधव उपस्थित होते. यांचा सत्कार जयंती मंडळाचे अध्यक्ष संतोष कांबळे व उपाध्यक्ष संदीप गजभारे यांच्या वतीने करण्यात आला. गावातील मुख्य रस्त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक निघाली व गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा ठेवून पूजा करण्यात आली. जयंती मंडळाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आली. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धार्थ भदरगे यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष संतोष बापूराव कांबळे, उपाध्यक्ष संदीप देविदास गजभारे व त्रिरत्न भीम जयंती मंडळ यांनी परिश्रम घेतला.